सर्व शेतकरी मित्रांचं सफल कृषी ॲग्रोटेक पुणे या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन. तर शेतकरी मित्रांनो, सफल कृषी ॲग्रो शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेली आहे खास करून सफल प्रोटीन प्लस 50 किलो पॅकिंगमध्ये. तर या प्रोटीन प्लस बॅगेमध्ये असणाऱ्या घटकांची यादी: सोयाबीन पेंड, शेंगदाणा पेंड, करंज पेंड, एरंडी पेंड, निंबोळी पेंड, गव्हाचा चुरा, तंबाखू डस्ट सह भरपूर विटॅमिन्स, प्रोटीन्स आणि जमिनीला लागणारे ॲमिनो सेंद्रिययुक्त खत, जेणेकरून नापीक होत चाललेल्या जमिनीमध्ये सोनं उगवण्याची ताकद या सेंद्रिय खतामध्ये आहे. प्रोटीन प्लस या सेंद्रिय खताला प्रचंड शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आल्यामुळं शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी वाढत चाललेली आहेत. आता हे जे शेतकरी आपल्या संत्रा या बागेला खत टाकतायत, हे अमोल निमशे पाटील आरणगाव या ठिकाणाहून या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेतकऱ्यांना अवेलेबल करून दिलेले आहे. अधिकृत विक्रेते सफल कृषी एंटरप्राइजेस, अरुण जाधव सर, खडकी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तरकारी भाजीपाला असेल, फळबागामध्ये डाळिंब, पेरू, संत्रा, सध्या कांद्याची लागवड खूप जोरदार चालू आहे. आपण त्यासाठी सुद्धा प्रोटीन प्लस या बॅगेचा वापर करू शकता आणि आपली जमीनचा सेंद्रिय कर्ब वाढून जमीन सुजलाम आणि सुफलाम करू शकता. सेंद्रिय खतांच्या वापरामुळं जमीन होईल बलवान, पीक होईल पहिलवान आणि शेतकरी होईल धनवान. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.